शेपटीविना कोल्हा. एका जंगलात एक चतुर कोल्हा राहत होता. त्याला आपल्या लांब आणि सुंदर शेपटीचा खूप अभिमान होता. पण एके दिवशी एका शिकाऱ्याच्या सापळ्यात तो अडकला. सापळ्यातून सुटण्याच्या प्रयत्नात त्याची शेपटीच तुटली. तो कसाबसा जंगलातून बाहेर पडला, पण त्याला अपमानाची भावना आली. आता त्याच्याकडे शेपटीच नव्हती. तो जंगलातल्या इतर कोल्ह्यांना कसा सामोरा जाणार? त्याला वाटलं की सगळे त्याची मस्करी करतील, त्याला हसतील. त्यामुळे त्याने एक शक्कल लढवली. त्याने सर्व कोल्ह्यांना एकत्र बोलावलं आणि मोठ्या आत्मविश्वासाने म्हणाला, मित्रांनो, मी खूप विचार केला आणि या निष्कर्षास आलो की आपल्या या शेपटीचा काही उपयोग नाही. ती फक्त ओझं आहे. धावताना ती अडथळा ठरते आणि जर कोणी आपल्याला पकडलं तर तीच आपली अडचण होते. त्यामुळे मी ठरवलं आणि मुद्दामच माझी शेपटी कापून टाकली. तो पुढे म्हणाला, मी तर म्हणतो तुम्हीही तुमच्या शेपट्या कापून टाका, मग आपल्या सगळ्यांनाच फायदा होईल आणि आपण सर्व आधुनिक कोल्हे दिसू. इतर कोल्ह्यांना त्याचं बोलणं थोडं संशयास्पद वाटलं. त्यातलाच एक अनुभवी शहाणा कोल्हा हसून म्हणाला, काय रे, तुला शेपटी गमवावी लागली म्हणून तू आमच्याही शेपट्या नाहीशा करायला सांगतोस का? सगळे कोल्हे मोठ्याने हसले. कोल्ह्याची शक्कल फसली होती. तो पटकन तिथून पळून गेला. हे पहा, आपल्याला काही नुकसान झालं म्हणून इतरांनाही त्यात ओढायचा प्रयत्न करणं चूक आहे. दुसऱ्यांना फायद्यासाठी सल्ला द्या, स्वार्थासाठी नाही. खरं यश दुसऱ्यांना फसवण्यात नाही, तर सत्य स्वीकारण्यात आहे. अशा छान छान गोष्टींसाठी सबस्क्राईब करा.